दिवस पहिला. पहिल्या दिवशी आमच्या गावची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी हिची पूजा करून घेतली. त्यानंतर मी महाआरतीचा मान पण घेतला.
नन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि.
त्यानंतर आम्ही सर्वजण गावाकडे गाडी पूजण्यासाठी आलो.
भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुर.
त्यानंतर आमच्या गावचं सर्वात मोठं मंदिर म्हणजे श्री भैरवनाथ महाराज मंदिर, इथेही दर्शन करून घेतलं आम्ही. त्यानंतर आपल्या गाडीची पूजा झाली.
सुरवरवर्षिणि
पूजा करून आपली गाडी ही कटरासाठी रवाना झाली.
विनोदिनि नन्दनुते.
या पुढची माहिती आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेल.
शिरोधिनि.